मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आपल्या पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या मालवण शहरापासून जवळच तुम्ही एखादी प्रॉपर्टी व्यावसायिक किंवा निवासी दृष्टिकोनातून जर पाहत असाल तर आजची ही प्रॉपर्टी तुमच्यासाठीच आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीकडे आपण कमर्शियल तसेच Residencial या दोन्ही दृष्टिकोनातून देखील पाहू शकता. या प्रॉपर्टीचा वापर तुम्ही पर्यटकांना भाडेतत्वावर देऊन चांगलेच आर्थिक अर्थार्जन साधण्यासाठी देखील उत्तम प्रकारे करू शकता. तर आता आपण या प्रॉपर्टीची सविस्तर माहिती जाणून घेऊया. एकूणच 3 गुंठेचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि त्या प्लॉटमध्ये 1200 स्क्वेअर फीट आकारमानाचा RCC 2 BHK bungalow आहे. बंगलोच्या समोरच प्रशस्त असे अंगण आहे आणि अंगणामध्ये जागा मालकांनी फ्लेवर ब्लॉक देखील बसविले आहेत. या अंगणामध्ये असलेल्या मोकळ्या जागेत तुम्ही कार पार्किंग देखील करू शकता. या ठिकाणी पाण्याचे नियोजन विचारत असाल तर पाण्यासाठी येथे गेटच्या समोरच पाण्यासाठी पंप असून वर्षाचे 12 महिने येथे पाणी उपलब्ध असते. बंगलोच्या समोरच एक छोटासा वरांडा असून येथे तुम्ही बसून सभोवतालच्या निसर्गाचा आनंद नक्कीच घेऊ शकता. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत या बंगल्याचा प्रशस्त असा हॉल आहे आणि हॉलमध्ये जागा मालकांनी मोठ्या विंडोज ठेवलेल्या आहेत, जेणेकरून येथील वातावरण प्रकाशमय व हवा खेळती राहील. हे आहे किचन. मित्रांनो, पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ही प्रॉपर्टी असून या प्रॉपर्टीपासून आपलं पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेलं मालवण शहर 2.5 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच चिपी एअरपोर्ट या प्रॉपर्टीपासून 15 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच गोवा बॉर्डर या प्रॉपर्टीपासून मोजून 55 किलोमीटर अंतरावर आहे. ही आहे या बंगल्याची पहिली आणि मास्टर बेडरूम. या बेडरूममध्ये तुम्हाला अटॅच टॉयलेट बाथरूम व वेस्टर्न टॉयलेटची सुविधा देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, या बंगलोचे बांधकाम हे RCC बांधकाम असून येथे तुम्ही अजून एक फ्लोअर देखील वाढवू शकता. तर आता आपण या बंगलोची पहिली बेडरूम पाहिली. तर मित्रांनो, जागा मालकांचे काही महत्त्वाचे सामान येथे असल्याकारणाने दुसरी बेडरूम आपल्याला पाहता येणार नाही आहे, त्याबद्दल क्षमस्व. या दुसऱ्या बेडरूमच्या बाजूलाच आपलं कॉमन टॉयलेट बाथरूम असून येथे western toilet, shower, geyser, wash basin इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. मित्रांनो, पूर्णपणे व्यावसायिकदृष्ट्या तुम्ही या प्रॉपर्टीकडे पाहत असाल तर साधारण डिसेंबर महिन्यापासून मे महिन्यापर्यंत आपल्या मालवण शहरामध्ये पर्यटन चालते. याच पर्यटनाचा वापर करून तुम्ही येथे नक्कीच चांगले आर्थिक अर्थार्जन देखील साधू शकता. बंगलोच्या वरती ओपन टेरेस असून जागा मालकांनी पाणी साठविण्यासाठी येथे टाकी देखील बसविली आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या प्रॉपर्टीची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे 35 लाख रुपये, जी नक्कीच थोडीफार निगोशिएबल असणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेली बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद.